या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश हार्वेस्टर आणि ड्रोन फवारणी सर्व्हिसेस. आमच्याकडे गहू, सोयाबीन, तूर, ताग, मका, करडई, हरभरा इत्यादी सर्व प्रकारचे हार्वेस्टिंग करून मिळेल. तसेच आमच्याकडे शेतीतील सर्व प्रकारच्या पिकांच्या फवारण्या योग्य दरात करून मिळतील. मुक्काम पोस्ट निमगाव सावा, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे. प्रोप्रायटर नारायण शेठ भापकर. संपर्कासाठी क्रमांक 9373869012 तसेच 9700120101.
आंतरशालेय राज्यस्तरीय नृत्य मल्हार 2025 या स्पर्धेमध्ये पंडित नेहरू विद्यालय निमगाव सावा सलग तिसऱ्या वर्षी पारितोषिकाचा मानकरी. राज्यभरातून या शाळेत असंख्य शाळा आल्या होत्या. उत्तम परफॉर्मन्स शाळांनी सादर केले. त्यात आपल्या जुन्नर तालुक्यातील निमगाव सावा गावातील पंडित नेहरू विद्यालयातील विद्यार्थ्यांनी ओपन डान्स स्टाईलमध्ये सर्वोत्तम सादरीकरण सादर केले व द्वितीय क्रमांकाचे ते मानकरी ठरले. आम्हाला या स्पर्धेसाठी आमच्या रंगदास स्वामी शिक्षण विकास मंडळ आणे चे माननीय संस्थापक श्री प्रकाशजी बोरा साहेब यांचे मार्गदर्शन लाभले. तसेच समस्त ग्रामस्थ निमगाव सावा यांचे सुद्धा आम्हाला मार्गदर्शन लाभले. तसेच आमच्या विद्यालयाच्या मुख्याध्यापिका श्रीमती चव्हाण मॅडम यांचेही मार्गदर्शन लाभले. तसेच सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी, पंडित नेहरू विद्यालय या सर्वांनीच या सादरीकरणासाठी बहुमोल असे योगदान दिले. नृत्य स्पर्धेत सादरीकरणात सहभागी विद्यार्थी संस्कार नवनाथ गाडगे, स्वामिनी प्रसाद कामठे, श्रेया गोरक्षनाथ घोडे, स्वाती विकास डुकरे, प्राची प्रभाकर घोडे, श्रेयश्री सुरेश घोडे, काव्या मच्छिंद्र गाडगे, आकांक्षा किशोर जावळे, जिया सुभाष जावळे, गौरी दिलीप कोरडे, तनुजा संजय गाडगे, आर्या सतीश उनवणे, समीक्षा संजय उनवणे, आदिती नितीन उनवणे, श्रुतिका अनिल थोरात या विद्यार्थ्यांचे शालेय व्यवस्थापन समिती व त्याचबरोबर सर्व पालकवृंद आणि समस्त ग्रामस्थ निमगाव सावा यांनी भरभरून कौतुक केले.